नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करताय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. काल आपण पन्हाळा गड्यावर आलो. पन्हाळा गड्यावरचं तुम्हाला थोडंफार मी दाखवलेलं आहे, जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दाखवले. तिथून पुढचा प्रवास माझ्या आत्याच्या घरी. तर मी वेळ झाल्यामुळे मी थांबलेली आहे. पुन्हा आपण दुसऱ्या व्हिडिओला सुरुवात करू. आपण आत्याच्या घरनं निरोप कसा घेतला आणि आपण तिथून कोणत्या देवाचं दर्शन घेतलं पहा. स्किप न करता व्हिडिओ पहा, तेव्हा तुम्हाला सर्व कळेल. स्किप न करता व्हिडिओ पाहते त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. निरोप समारंभ, आपण देवाचं दर्शन घेतलेलं आहे महादेवाचं आणि आता चला.
त्याच्या मागं बघतोय की आपण.
आलेलं रस्त्याने जायचं.
पहा, सावकाश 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 दिसते दिसते दिसते, आता दिसेनासे होईपर्यंत पाहतोय.
आलो आलो चालला चालला, ह्यातच गोडी असते.
माया म्हणजे फार विचित्र असते. आता आपला प्रवास सुरू झालेला आहे. कोल्हापूरची महालक्ष्मी. पाहे दुकानं किती छान. मुंबई आणि ह्याच्यामध्ये काही डिफरन्स नाहीये. आपण म्हणतो मुंबई मुंबई, काय कोल्हापूरला पहा अशी दुकानं, भारी भारी सगळी दुकानं,
कोल्हापूरचा रंकाळा.
कोल्हापूरचं म्हणजे चौपाटी म्हणायचं.
चपलापासून आणि सिंगारपासून खूप खूप मोठे मोठे दुकानं, डीमार्ट.
मुंबईची जशी चौपाटी असते ना.
कोल्हापूरची चौपाटी.
आणि ही पहा कोल्हापूरची चौपाटी,
आणि महालक्ष्मी मंदिर किंवा दगडी
रंकाळा रंकाळा असं म्हणतात, पण कोल्हापूरची चौपाटीच बरं का.
हे आहे
आपल्याला वेळ नाही आता, इथे पाऊस चालू आहे छोटा छोटा, म्हणून आपल्याला कुठे जाणं येत नाही आणि आपल्याला लवकरात लवकर दर्शन बघायचं करायचं, कारण का रात्री बंद होतं मंदिर म्हणूनसाठी.
आलाच आहे तिथं.
हे पहा, ही आहे कोल्हापूरची चौपाटी. रस्त्याच्या त्या साईडला पहा किती गाड्या, किती गर्दी, किती रोषणाई. पहा ती कोल्हापूरची रोषणाई पहा. प्रत्येक पहा सगळी दुकानं सजलेली आहेत, मंदिरं सजलेली आहेत. साक्षात जगदंबा करवीर व काय करवीर वासिनी म्हणतात ती येऊन बसलेली आहे.
हा.
ह्या लोकांना काही कमी नाही. पाणी तर भरपूरच छान, एवढं छान इकडचं वातावरण आणि इकडचं सगळं आहे. उन्हाळा जाणवत नाहीये. असं एसीच्या गाडीतनं उतरल्यावर बाहेर असं वाटतं ना गरम एकदम, आपण कशाच्या तरी भट्टीत आलो, पण तसं अजिबात आम्हाला वाटलं नाही. बाहेर पण असंच थंड. हे पहा कोल्हापूरच्या महालक्ष्मीची रोषणाई पाहता इथं जवळच. वारणाचे बरेच प्रकार, श्रीखंड, लस्या, दूध, दही, तूप सगळं वारणाचं इकडे मिळतं. पहा
परंपरा गेलं काय आहे ही चौपाटी रंकाळा चौपाटी म्हणते आता.
कोल्हापूरचा रंकाळा अजून काही संपत नाहीये, चालूच आहे कोल्हापूरचा रंकाळा. हे पहा गेट आलं.
किती ट्रॉफिक आहे पहा, ट्रॉफिकच बंद नाहीये.
कोल्हापूरच्या महालक्ष्मी.
पहा किती गर्दी आहे. पहा सगळं दगडी बांधकाम, पूर्ण दगडी बांधकाम. पहा कळसाचं दर्शन घ्या मित्रांनो. गर्दी वगैरे काय नाहीये, कमी गर्दी होती, पण पाऊस पडतोय म्हणून सगळ्यांनी दुकानं आवरायला घेतली. आणि हे बाहेर काही दुकानं नाहीयेत. पाऊस संध्याकाळची वेळ आहे, मला तर वाटतं लवकरच बंद होतं तिथे. तरी साधारण 8 वाजले असावेत, 8 सव्वा 8. मी कोल्हापूरचं दर्शन करून आता मी माझ्या आत्याच्या घरी आली. आता ही दुसरी आत्या माझी, ही सगळ्यात छोटी आत्या आमची. पहा जागेवर बसून आहे, तिने अजून मला पाहिलंच नाही, मला ओळखतच नाही.
पण काय नाही. खाली बसले मला रे.
बराबरीवर तरी करायचं का नाही? हो हॅलो, बराबरी करायची. होय. 21 केजी म्हणत.
किती लाईन सोडायची?
ते लागायचे 23 पायपा.
मग नाही का 21 केजी गरज?
पण पहिलं आहे का सगळं? हा.
बोल बोल आता.
बोलतोय.
तू बोल, काय बोलायचंय?
कमला का मला नाही दिसत.
दिसत नाही?
नाही दिसत, दिसतच नाही.
लय गप्पा मारते, तिला ऐकायला येत नाही, प्रॉब्लेम आहे. आता दिसतही नाही आहे, चालता येत नाही आहे.
दिसत नाही.
जरासे पाय हे झालेत, एका जागेवर असते शांत, सेवा सगळी होते. माझी आत्या राजवाड्यामध्ये राज्य करते. दोन मुलं, नातवंड, नातवंडाला पण मुलं झालेत. असा छान असा उत्तमाचा संसार आहे. हे माझ्या आत्याचं घर आहे. माझ्या आत्या अजून पण रांगोळ्या वगैरे काढते, वाटतं का त्यांची सून काढते, काय माहिती सांगता येणार नाही मला.
मग मित्रांनो, व्हिडिओ बघून मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसे वाटले व्हिडिओ. पाऊस येत होता, फार पाऊस होता. आपल्याला कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन झालं, पण मला काय मोबाईल हातामध्ये घेता आलं नाही. छोटा छोटा पाऊस चालू होता, थेंब पावसाचे चालू होते. तिकडे पावसाळा चालू म्हणजे पाऊस मधून मधून पडतोच, रोज पडतोय. आणि पाऊस चालू असल्यामुळे मला काही मोबाईल हातामध्ये घेता आलं नाही. हां, भरपूर पाऊस होता, तरी पण मी काही छोटा मोठा भाग दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो, बाय मित्रांनो.